नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tharalatarmag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूर्णाआजी इथे सायलीला म्हणत असतात, माझ्या मनामध्ये जशी नातसुनेची प्रतिमा होती ना तशीच तू वागलेली आहेस. नातसुनेचा मान फक्त तुझाच, कारण जसं मला वाटत होतं तशीच तू आहेस. म्हणून आता सायलीचा हात त्या पुढे करतात आणि घराच्या सगळ्या किल्ल्या त्या सायलीच्या हातामध्ये देतात. हे पाहिल्यावर सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. इकडे अस्मिताला आता खूप जळफळाट होत असतो आणि सायलीला आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. तिला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. पूर्णाजी म्हणत असतात की आजपासून हे सगळं घर तू सांभाळायचं. सायली आता पाणवलेल्या डोळ्यांनीच म्हणत असते की पूर्णाजी, मला या घरामध्ये कोणताही हक्क नकोय, फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे. म्हणून ती आता पूर्णाजींच्या पाया पडते. पूर्णा आजी आता सायलीला आशीर्वाद देतात, माझ्या अर्जुनचा संसार सुखाचा कर. आता पूर्णाजींचे डोळे सुद्धा खूप पाण्याने पाणवलेले असतात आणि अर्जुन सुद्धा इकडे खूप भारावून गेलेला असतो. पूर्णाजी सायलीला म्हणू लागतात की इथून पुढे जशी नाती जपत आहेस तशीच नाती जप. आणि सायली हो म्हणते आणि पूर्णाजीला प्रेमाने मिठी मारते. आता पूर्णा आजीने सायलीवरचा राग सोडला आहे आणि तिला नातसून म्हणून स्वीकारला आहे, म्हणून कल्पनालाही खूप आनंद झालेला असतो. इकडे पाणवलेल्या डोळ्यांनी आता अर्जुन म्हणत असतो की कॉंग्रॅच्युलेशन मिसेस सायली सुभेदार, असं म्हणून तो आता सायलीकडे पाहतच राहतो. सायलीही अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन आता म्हणत असतो की सॉरी पूर्णाजी, मला असं वाटत होतं की तू माझ्या बायकोला नुसतीच रागवत असते, पण तू खूपच छान सरप्राईज दिलंस. त्यावर अश्विन म्हणत असतो की अरे सरप्राईज नाही, पूर्णाजीने आपल्याला दिलेला हा शॉकच आहे शॉक. आता कल्पना हसत म्हणत असते, हा खूप मोठा आनंदाचा शॉक आहे, पण खरं सांगू का पूर्णाजी, तुम्ही सायलीकडून किल्ल्या काढून घेतल्या होत्या ना, तेव्हा मला ना खरंच खूप वाईट वाटलं. अर्जुन म्हणत असतो, खरं ना माझी पण बायको रडायची थांबत नव्हती, पण माझी बायको आता खूप खुश आहे. इकडे अस्मिताचे हे सगळं पाहून डोळे गरगर फिरत असतात. तिला तर हे सगळं पाहून आता मोठा धक्काच बसलेला असतो. अर्जुन आता म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्ही आता सुभेदारांची ऑफिशियल सून झालेला आहात. सायली आता पुढे म्हणत असते की पूर्णाजी, मला खूप छान वाटते, पण ह्या किल्ल्या तुम्ही आता तुमच्याकडेच ठेवून घ्या. त्यावर पूर्णाजी म्हणत असते की नाही बाळा, कल्पनाने फक्त तुला ह्या किल्ल्या दिल्या होत्या, पण इथून पुढे मी तुला घराचे सगळे अधिकार देत आहे. प्रताप आता म्हणत असतो की तुम्ही कल्पनाला रिटायर करून टाकलेलं आहे, आता आपण हे घर सायली आणि अर्जुनवरती सोडून देऊ आणि मस्त एक टूर करून येऊ.
कल्पना आता म्हणत असते, अहो वर्ल्ड टूर जाऊ देत, पण सायली ह्या. आता इकडे अस्मिताला खूप राग आलेला असतो आणि अस्मिता विचार करत असते की आता पूर्णाआजी तर सायलीच्या विरोधात नसेल तर सायलीला घरातून बाहेर कसं काढायचं ह्या गोष्टींचा ती विचार करू लागते. पूर्णाजी आता म्हणत असते, अरे अर्जुन, बायकोचं फक्त कौतुक करणार की देवाला नमस्कार सुद्धा करणार? अर्जुन आता देवाला लांबूनच नमस्कार करत असतो. पूर्णाजी म्हणत असतात की इथून नाही, आता तिकडे जायचं. पूर्णाजी आता म्हणत असतात की चला आपण आरती करून घेऊया. सायली म्हणत असते, हो चला जाऊया. आता अर्जुन हा आरती करण्यासाठी पुढे जातो. प्रताप लगेच म्हणत असतो, लगेच चांगला नवरा शोभलास तू, बायकोच्या परवानगीशिवाय एक पाऊलसुद्धा पुढे टाकत नाही. आता सर्वजण हसू लागतात. आता सर्वजण देवासमोर जातात आणि आधी नमस्कार करतात. आता सायली आणि अर्जुन कशी फुले वाहतात, कसे आरती करतायत हे सगळं पाहून अस्मिताचा खूप जळफळाट होऊ लागतो. ती लगेच आता इकडे प्रियाला फोन करते. इकडे प्रिया म्हणत असते, अस्मिताने आत्ता कसं काय व्हिडिओ कॉल केला? ती आता वैतागते आणि कॉल रिसीव्ह करते. अस्मिता म्हणत असते, जरा शांत राहा आणि फक्त पाहत राहा. त्यावेळेला प्रिया हो म्हणते आणि ती पाहत असते. इकडे अर्जुन आता देवाला दिवा लावतो आणि आरती सुरू होते. अर्जुन सायलीला म्हणत असतो, बायको मी फक्त तबकाला हात लावतो, तबक ते तू घे. त्यावर सायली म्हणत असते की अहो असं कसं, तुम्ही तबक घ्या, मी तबकाला हात लावते. त्यावर पूर्णाजी म्हणत असतात, असं कसं, तू घराची पूर्ण जबाबदारी घेतली आहे ना, मग तबकसुद्धा तू घे. सायली हो म्हणते. इकडे अस्मिता मात्र व्हिडिओ कॉलवरती सगळं प्रियाला दाखवत असते. इकडे आता आरती संपन्न होते. अर्जुन मोठ्याने गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो. अर्जुन आणि सायली दोघेही आता पूर्णाजींचा आशीर्वाद घेतात. त्यावेळेला पूर्णाजी संसार सुखाचा हो असा आशीर्वाद देतात. आता लगेच ते कल्पनाच्या पाया पडू लागतात. त्यावेळेला कल्पना आशीर्वाद देते, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. कल्पना परत असं म्हणते की असं तर मी म्हणणार नाही, पण दोन गोड मुले लवकरच हवी. आता सायली ही अर्जुनकडे बघते आणि गोड हसते. आता ते प्रतापजवळ जातात आणि प्रतापचा सुद्धा आशीर्वाद घेतात. प्रताप सुद्धा सुखी राहा असा आशीर्वाद देतो. आता पूर्णाजी म्हणत असतात की कल्पना आणि प्रताप, तुम्ही दोघांनी जशी या घराची जबाबदारी समर्थपणे सांभाळली ना, असेच अर्जुन आणि सायलीसुद्धा सांभाळतील. त्यावर दोघेही हो असे म्हणत असतात. तर इकडे आता प्रियाचं सगळं पाहून जळफळाट होत असतो. आता काही वेळाने सगळेजण आता रूममध्ये निघून गेलेले असतात. अस्मिता ही प्रियाला फोन करते आणि प्रियाला म्हणत असते की बघितलं का आमच्या घरात कसला प्रलय आला इथे, असं कसं झालं, सायलीला आणि अर्जुनला एकत्र पूर्णाजीने आरती कशी करून दिली.
लेकीला घरामध्ये यायची परवानगी न देणारी पूर्णाआजी आता घरामध्ये सुनेला दुसऱ्या मान कशी काय देते, अशी प्रिया ही अस्मिताला म्हणत असते. अस्मिता म्हणत असते की अगं आज तरी पूर्णाआजीने कमालच केली. पूर्णाआजीने सायलीला आता घरातील सर्व जबाबदारी देऊन चाव्यासुद्धा दिलेल्या आहेत आणि घरातील नातसून म्हणून सुद्धा स्वीकारलेलं आहे. त्यावेळेला प्रिया म्हणत असते की हे सगळं उलटंच घडलेलं आहे, पण हे कसं काय घडलं? त्यावेळेला अस्मिता म्हणत असते की तुझं नशीबच वाईट आहे आणि माझंसुद्धा वाईट आहे, कारण की यावेळेला सायलीला मला सुद्धा घरामध्ये स्वीकारावं लागेल. त्यावर प्रिया म्हणत असते की असं होऊन चालणार नाही, तुझा सपोर्ट आहे ना मला. त्यावर अस्मिता म्हणत असते की हो आहे ग, माझा पूर्णपणे सपोर्ट आहे, पण कधी कधी असं होतं ना की तू मध्ये मध्ये माती खातेस. प्रिया आता अस्मिताला म्हणत असते एक लक्षात ठेव, काहीही करून आपल्याला आता त्या कॉन्ट्रॅक्टर मॅनेजरची फाईल सापडलीच पाहिजे. जर ती फाईल सापडली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावर अस्मिता म्हणत असते हो, पण ती फाईल मी शोधणारच आहे, ती पूर्णाजीला मी फाईल दाखवणारच आहे, म्हणजे समजेल की सायली आणि अर्जुन हे पूर्णाजीला किती खोटे बोलले आहेत ते. प्रिया म्हणत असते म्हणजे या सायलीची अशी हवेत पडलेली स्वप्न विरळून जातील. त्यावेळी अस्मिता म्हणत असते हो खरं आहे, मी रूममध्ये आले आहे ना, कोणाला तरी डाऊट येईल असं म्हणते आणि फोन ठेवते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं सायली ही रूममध्ये असते आणि सारखी त्या चाव्यांकडे बघत असते. तिला हे स्वप्न आहे की खरं आहे तेच समजत नसतं, कारण तिला खूप आनंद झालेला असतो. तिला आता आनंद झालेला असतो की पूर्णा आजीची जशी मनामध्ये नाचून आहे ना तशी मीच आहे आणि ती खूप आनंदाने नाचत असते. ह्या सगळ्या गोष्टी ती आता आठवत असते आणि गालातल्या गालात हसत असते. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो. तेवढ्यातच आता अर्जुन येऊन तिला म्हणत असतो काय मग मिसेस सायली. त्यावर सायली म्हणत असते सर मला प्लीज आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आता आठवण करून देऊ नका. सायली म्हणत असते कारण मी आज खूप खुश आहे आणि मला माहीत आहे की मी या घरची सून आहे ते. अर्जुन म्हणत असतो पण मिसेस सायली मी असं काहीच म्हणायला आलो नाहीये तुम्हाला. सायली म्हणत असते हो, पण आजपर्यंत मला असं वाटायचं की पूर्णाजीने मला स्वीकारावं म्हणून आणि पूर्णाजीने मला स्वीकारलं सुद्धा आहे. मला एक माझं वेगळं कुटुंब मिळालेलं आहे. मी आज खूप खुश आहे, त्यामुळे तुम्ही काहीच बोलू नका. त्यावर अर्जुन म्हणत असतो अहो मिसेस सायली मला असं काहीच म्हणायचं नव्हतं, मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे कारण पूर्णाजीने तुम्हाला नाचुनेचा मान दिलेला आहे आणि तुम्हाला स्वीकारलेलं आहे आणि तुम्हाला एवढा मोठा मान मिळाला आहे तरी तुम्ही रडताय का? त्यावर सायली म्हणत असते मी रडत नाही, हे माझे आनंदाश्रू आहेत.
सायली म्हणू लागते की अहो सर, मी आज एवढी आनंदी आहे ना की मला ते तुम्हाला शब्दातसुद्धा सांगता येत नाही आहे. पूर्णाआजीने मला आज तिची नातसून म्हणून स्वीकारलेलं आहे. तुम्ही फक्त त्यांना तुमच्या आजी मानायच्या, पण आज त्या माझ्यासुद्धा आजी झालेल्या आहेत. ज्या वेळेला त्यांनी माझ्या डोक्यावरून मायेचा हात फिरवला ना, तेव्हा मला असं वाटलं की मी आता जग जिंकलेलं आहे. सायली हे सगळं बोलून आता खूप खुश झालेली असते. तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो पाहून अर्जुनला सुद्धा खूप छान वाटत असतं. आता अर्जुन पुढे जातो आणि दार लावून घेतो आणि तिथून सायली समोर येतो आणि सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली डान्स म्हणून हात पुढे करतो. सायली इथे खूप गोड हसते आणि म्हणत असते म्युझिकशिवाय डान्स. अर्जुन आता मोबाईलवरती गाणं प्ले करतो आणि त्याचा हात सायलीच्या पुढे करतो. इथे दोघेजण खूप छान डान्स करू लागतात आणि दोघेजण एकमेकांकडे पाहत असतात, कारण दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे गुंतून गेलेले असतात आणि कपलप्रमाणे डान्स करत असतात. अर्जुनसुद्धा इथे खूप खुश असतो आणि सायली तर काय अर्जुनमध्ये पूर्णपणे गुंतूनच गेलेली असते. ते दोघेही विसरून गेलेले असतात की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ते पूर्णपणे विसरून जाऊन आता खऱ्या नवरा बायकोसारखं वागत असतात आणि दोघेसुद्धा डान्स करत असतात. आता सायली ही अर्जुनकडे एकटक पाहत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, मला तर हे सगळं स्वप्नच पडल्यासारखं वाटत आहे, कारण मला स्वतःचं माझं कुटुंब नव्हतं, पण माझ्याकडे आता पूर्ण कुटुंब आहे. माझे सासू सासरे, दीर, नणंद, आजी सासू आणि सर तुम्ही, असं म्हणून ती अर्जुनकडे पाहतच राहते. आता फॅमिली पूर्णपणे कंप्लीटच झालेली आहे. अर्जुन इकडे आता सायलीकडे बघत असतो आणि म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्हाला असं वाटतं मला आनंद झाला नाही, पण मला सुद्धा खूप आनंद झाला आहे. तुम्ही पण पूर्णपणे विसरूनच गेले आहात की आपण खरे खरे नवरा बायको नाही म्हणून, पण खरे खरे नवरा बायको असल्यागत आपण ह्या डान्स करत आहोत आणि हे सगळं अनुभवत आहोत. असंच नेहमी असायला हवं. म्हणून आता दोघेही डान्स करत करत ते पूर्णपणे भान हरपून डान्स करत असतात. सायली आता अर्जुनजवळ येते, पण एकदम शांत होते, कारण तिला असं वाटत असतं की हे स्वप्न नसलं तरी हे सत्यसुद्धा नाही आहे. मीच माझ्या माणसांबरोबर खूप खोटं बोलते असं म्हणून ती आता बाजूला सरते आणि तिचे केस सावरते. अर्जुन म्हणत असतो, मिस सायली, हे सगळं मला माहीत आहे, पण हे सगळं आपल्याला फक्त मधुभाऊ सुटेपर्यंतच खोटं करायला लागणार आहे. एकदा ना मधुभाऊ जेलमधून सुटले ना की सगळं काही ठीक होणार आहे, असं म्हणून तो आता सायलीचा हात पकडतो. हे सगळं पाहून आता सायलीला या गोष्टीचं खूप दुःख होतं. ती आता अर्जुनच्या बोलण्याचा काही मात्र वेगळाच अर्थ काढलेला असतो, पण इकडे अर्जुन मात्र खूप खुश असतो.
कारण सायलीला सुद्धा माहीत नसतं की ज्या वेळेला मधुभाऊ सुटतील त्या दुसऱ्या दिवशी आता अर्जुन हा सायलीला प्रपोज करणार असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, कल्पना ही आता डायनिंग टेबलवरती जाऊन बसलेले असतात, तर सायली आणि विमल ह्या किचनमध्ये काम करत असतात. तेवढ्यातच आता दाराची बेल होते. आता दार वाजत असतं, त्यामुळे कल्पना म्हणत असते काही माहीत कोण आलेलं आहे ती. विमल आता दार उघडायला पुढे जाते. दार उघडते तर तिला दिसतं की इस्त्रीवाले दादा आणि दूधवाले दादा आलेले असतात. त्यांना पाहून आता कल्पना लगेच पुढे येते आणि कल्पना विमलला म्हणत असते, अगं हिशोबाची वही पुढे घेऊन ये गं. त्यावेळेला ती सायलीला लगेच पुढे बोलवते आणि सायलीला आता कल्पना म्हणत असते, हे बघ इस्त्रीवाले काका आणि दूधवाले काका. आणि त्यांना म्हणू लागते की ही आजपासून तुमची मालकीण, मी सर्व अधिकार हिच्या हातामध्ये सोपवलेले आहेत. सायली आता त्यांच्याकडे पाहत असते, तर इकडून आता पूर्णाआजी ह्या दोघींकडे पाहत असतात आणि त्यांना खूप आनंद झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता अर्जुन आणि सायली हे रूममध्ये बसलेले असतात आणि सायली म्हणत असते की पूर्णाआजी आणि आई माझ्याकडून किती हक्काने काम करून घेत आहेत आणि माझी खूप घुसमट होत आहे, मी त्यांना खूप नाराज करत आहे आणि मी त्यांना आता किल्ला देऊन येते. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो की असं नाही, कारण त्यांना तुम्ही असं केलं तर त्यांचं मन खूप नाराज होईल. पण सायली अर्जुनला म्हणत असते, पण मला हो मेल्याहून मेल्यासारखं होत आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो सगळं काही ठीक होईल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.